विविध नवीन नवीन उपक्रम हाती घेतले. आवगाव चलेच्या माध्यमातून 5 खेडेगावात दत्तक घेऊन तिथे प्रत्येक ठिकाणी दोन दोन कॅम्प घेऊन, म्हणजे पॅथॉलॉजी कॅम्प म्हणा किंवा प्रत्यक्ष तपासणी कॅम्प, एक एक महिन्याचे औषध वितरण कॅम्प, असे वेगवेगळे 2-3 कॅम्प प्रत्येक ठिकाणी घेऊन त्यानंतर एक IMA connect नावाची नवीन संकल्पना आणली शहरामध्ये.
असं आहे. हॅलो, ठीक आहे सर, बोलतो मी. हो हो हो, येस. ठीक आहे सर.
महिन्यामध्ये आपण प्रत्येक असे ठिकाण निवडले की तिथले पेशंट आपल्याकडे येऊ शकत नाही तर आपण त्यांच्याकडे जातो. तर मातोश्री वृद्धाश्रम झालं, त्यानंतर भगवान बाबा बालिकाश्रम झालं, अंध मुलांची शाळा बाफना ब्लाइंड स्कूल झाली, विहंग गतिमंद मुलांची शाळा, आरंभ गतिमंद मुलांची शाळा, या सर्व ठिकाणी आपण कॅम्प, ओंकार बालवाडी तिथे आपण कॅम्प घेतले. असे नवनवीन उपक्रम आपण समाजासाठी करत असताना मागच्याच रविवारी आपण सर्वजण इथे मोठ्या उत्स्फूर्त संख्येने सहभागी झालेल्या मॅरेथॉनमध्ये आपण शहराला एक हेल्दी सिटी बनवण्याचा संकल्प आयोजित करून एक हेल्दी सिटी मॅरेथॉन आपण इथे आयोजित केली.
मॅरेथॉन.
या शृंखलेचा पुढील भाग म्हणून आपण यावर्षी पहिल्यांदा आणि अखिल भारतीय स्तरावरचं पहिलं अखिल भारतीय वैद्यकीय साहित्य संस्कृती संमेलन आपण छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करत आहोत. हे संमेलन 2 दिवसाचे असेल, 14 आणि 15 फेब्रुवारी. आणि जसं मराठी साहित्य संमेलन असतं आता साताऱ्याला, त्या धर्तीवरती सर्व पूर्ण कार्यक्रम असणार आहेत. म्हणजे असं ह्याच्यामध्ये काही कटशॉट नाही आहे, सगळे वेगवेगळे सत्र असणार आहेत. पानिपतकार श्री विश्वास पाटील हे आपल्याला त्याचे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर श्री जब्बार पटेल, स्वतः एक पिडियाट्रिशियन आहेत, ते आपल्याला अध्यक्ष म्हणून त्यांनी होकार कळवलेला आहे. हे अत्यंत आपल्यासाठी एक मानाची बाजूच म्हणावं लागेल छत्रपती संभाजीनगर शहरासाठी. तर कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये डॉक्टर शहाजी तौर जे या इथले कार्याध्यक्ष ते आपल्याला सांगतील, पण थोडक्यात मी सांगतो की म्हणजे ही कशी परिपूर्ण आहे. सकाळी 10 ते 1 या दरम्यान आपण पहिल्या दिवशी म्हणजे सॅटर्डेला, शनिवारी आपण हे जे शहरातील सध्या जंक फूड विरोधात IMA जे अभियान सुरू केलेलं आहे, तर त्याच शृंखलेचा पुढचा भाग म्हणून या सगळ्या शाळांमध्ये आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि आपण चित्रकला स्पर्धा 3 वेगवेगळ्या आपण आयोजित केलेल्या आहेत. माझा डबा माझा मित्र याची निबंध स्पर्धा असेल, सप्तरंग आरोग्याची चित्रकला स्पर्धा असेल आणि फास्ट फूड शाप की वरदान अशी वक्तृत्व स्पर्धा हे शिक्षण विभागातर्फे म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शिक्षण विभागातर्फे वेगवेगळ्या शाळांमध्ये आयोजित केले जाईल. त्यातले जे विनर्स असेल टॉप 2 प्रत्येक शाळेमधले, ते आपण त्या दिवशी मंथन हॉलमध्ये बोलवणार प्रत्येक शाळेतील आणि तिथे आपण आदरणीय कलेक्टर श्री दिलीप स्वामी यांच्याशी आजच बोलणं झालं, त्यांनी देखील होकार कळवला आणि ते त्यांच्या हस्ते आपण त्यांना पुरस्कार वितरण करणार आहोत. त्यानंतर जशी ग्रंथदिंडी असते त्याच धर्तीवरती आरोग्य दिंडी आपण तिथे काढणार आहोत. आरोग्य दिंडीमध्ये विद्यार्थी, डॉक्टर्स, सर्व समाजातील प्रबुद्ध वर्ग सहभागी होईल. आणि नंतर मराठी काव्य संमेलन, मराठी गझल संमेलन, संध्याकाळी म्हणजे गझल इश्क मराठी मराठी गझल संमेलन हे डॉक्टर सादरीकरण करतील आणि प्रेक्षक मात्र डॉक्टर, डॉक्टरचे मित्र, सब आप्तेष्ट किंवा सर्व सर्व नागरिक शहरातले असतील किंवा शहराबाहेरचे देखील. आणि संध्याकाळी लातूरचे धूप येणाऱ्या माकडाच्या हाती शॅम्पेन नावाचं मोठं नाटक आहे 2 तासाचं, ते प्रस्तुत करतील. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मुख्य कार्यक्रम हे वेगवेगळे सत्र असतील. आणि मला सांगायला आनंद वाटेल की उद्घाटक जसं श्री विश्वास पाटील पानिपतकर आहेत, अध्यक्ष डॉक्टर श्री जब्बार पटेल आहेत, त्याच अनुषंगाने त्याच ते शृंखला पुढे अतिथी, सन्माननीय अतिथी म्हणून माजी संमेलनाचे अध्यक्ष कौतिकराव ढाले पाटील यांनी देखील या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून येण्याचं मान्य केलेलं आहे. अशा स्वरूपाचं वेगवेगळे म्हणजे एक ह्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की जास्तीत जास्त साहित्यिक आणि डॉक्टरांमधील ताळमेळ बसून एक इंटरॅक्शन होऊन आणि डॉक्टरांची कला गुण सादर करणे किंवा डॉक्टरांचे आपण त्याला काय म्हणता येईल, एक त्यांच्या आतमध्ये लपलेला एक कवी, एक गझलकार किंवा एक साहित्यिक कसा बाहेर पडेल आणि ह्याची प्रेरणा घेऊन अजून पुढे लिहिण्यासाठी कसे लोक उद्युक्त होतील हे पण आपण बघणार आहोत. त्याचे स्वागत अध्यक्ष म्हणून समितीने माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी समितीचे आभार मानतो आणि कार्याध्यक्ष डॉक्टर शहाजी तौर हे आपल्याला थोडं कथन करतील.